बेडग येथील सावकारावर पोक्सो अंतर्गत गुन्हा, अटकपूर्व जामिनासाठी दबाव टाकल्याचा डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा आरोप. मिरज महाराष्ट्र बेडग गावात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी सावकार भरत घोरपडे यांच्यावर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यानंतर आरोपीला वाचवण्यासाठी काही स्थानिक नेत्यांनी पीडितेच्या कुटुंबावर दबाव टाकत असल्याचा गंभीर आरोप कामगार नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केला आहे. डॉक्टर कांबळे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी भरत घोरपडे याला मदत करण्यासाठी उपसरपंच संभाजी नागरगोजे, सरपंच उमेश पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पीडितेच्या आई सरोजिनी माळी यांच्यावर दबाव टाकला. त्यांच्या नवरा आणि मुलाला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन त्यांच्याकडून जबरदस्तीने अटकपूर्व जामिनासाठी प्रतिज्ञापत्र ॲफिडेव्हिट करून घेण्यात आले. या प्रकारानंतर सरोजिनी माळी यांनी थेट डॉक्टर महेशकुमार कांबळे यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली. डॉक्टर कांबळे यांनी त्यांना पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. यावर बोलताना डॉक्टर कांबळे म्हणाले की सरपंच, उपसरपंच आणि त्यांच्या गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी जर पुन्हा सामान्य नागरिकांना धमकावले तर त्यांना कायद्याने धडा शिकवला जाईल. तसेच आरोपी भरत घोरपडे याचा अटकपूर्व जामीन रद्द करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असा इशाराही त्यांनी दिला.
मिरज तालुक्यातील बेडग या गावामध्ये एक वीस ते पंचवीस दिवसापूर्वी सरोजिनी माळी ह्या आमच्या बहिणीच्या मुलीवर अत्याचार करण्यात आलेला होता आणि त्या अत्याचारानंतर सरोजिनी माळीताईंनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये भरत घोरपडे नावाचा जो राक्षस आहे बेडग गावामध्ये, जो अनेक महिलांचे कुंकू पुसण्याचं काम करतो, लुबाडण्याचं काम करतो, पिळवणूक करतो, अशा या खाजगी सावकार भारत घोरपडेवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला. पण गुन्हा दाखल झाल्यानंतर या भारत घोरपडेला वाचवण्यासाठी ह्या गावातला मल्हारी उर्फ संभाजी नागरगोजे जो उपसरपंच आहे, बेडगेतला सरपंच उमेश पाटील आणि त्यांचे सर्व गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते या लोकांनी आमच्या सरोजिनी माळी ताईंना भीती घालून तुमच्या मुलावर एखादी खोटी महिला उभी करून तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू, तुमच्या नवऱ्याला खोट्या गुन्ह्यात अडकवू, अशा पद्धतीची भीती घालून त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी ॲफिडेविट करून घेतलं आणि अटकपूर्व जामिनामध्ये हे धमकीनं घेतलेलं ॲफिडेविट घालून तात्पुरत्या स्वरूपाचा अटकपूर्व जामीन त्यांना हायकोर्टानं दिलेला आज समजलेला आहे. पण आज सरोजिनी माळीताई मला भेटायला आल्या, त्यांनी सगळी ह हकीकत मला सांगितली.
हकीकत ऐकल्यानंतर माणुसकीला काळीमा फासणारी अशी ही घटना घडलेली मला जाणवलं. त्यामुळे मी आज सरोजिनी माळीताईंना एक हमी दिलेली आहे की तुमच्या भावासारखा मी तुमच्या पाठीशी उभा आहे. असे शंभर भारत घोरपडे आणि शंभर संभाजी नागरगोजे जरी आले तरी तुमच्या केसाला धक्का लागू देणार नाही. या तुमच्या महेश कांबळे या भावाचा शब्द आहे असं मी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि या बेडगेतल्या संभाजी नागरगोजे असेल किंवा भरत घोरपडे ह्या दोघांना आणि त्याच्या बगल बच्चांना माझा इशारा आहे, ह्यापुढं जर सरोजिनी माळीताईंच्या वाट्याला गेला तर तुम्हाला काय भोगावं लागेल हे तुम्हाला नवीन नाही. फक्त याचा अभ्यास करून तुम्ही ह्यांच्या वाट्याला जायचं. जर यांना काही झालं, यांच्यावर काय अन्याय झाला तर मग तुमच्या घरात महेश कांबळे येऊन बसणार, हे तुम्हाला मी जाहीर इशारा देतो. आणि येणाऱ्या अटकपूर्व जामीनची तारीख आठ ते दहा सप्टेंबर आहे. त्या दिवशी माननीय उच्च न्यायालयामध्ये सरोजिनी माळीताईंना आम्ही घेऊन जाऊन अटकपूर्व जामीन रद्द व्हावा यासाठी अर्ज दाखल करणार आहोत. आज आज स्पष्टपणे इशारा देतो.